जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
आत्ता नुकतीच लोकसभा शिरूर लोकसभा आपली म्हणजे अख्ख्या देशाचीच पार पडली. त्याच्यामध्ये आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामधनं शिवसैनिक असेल किंवा महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते असेल, सगळ्यांनी एक जीवाने एक दिलानं एकत्र काम केल्यामुळे कोंढव्या हडपसरमधनं साधारणतः आपण तेरा हजार तीनशे मताची आघाडी या ठिकाणी आपण घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारचं काम महाविकास आघाडी म्हणून आम्ही डॉक्टर अमोल कोल्हेंचं केलेलं आहे. लोकसभेपुरतं मर्यादित आम्ही काम करत नाही. आम्ही गेले सातत्यानं पाचही वर्ष लोकांमध्ये राहतो, जनतेमध्ये राहतो, जनताची सुखदुःख आम्ही जाणून घेतो, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न शिवसैनिक म्हणून माझ्याबरोबर अख्खे शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, मग समीरांना तुपे असतील, राजू बाबर असेल, आमचा अमोल हरकुळे असेल, प्रसाद बाबर असेल, ही सगळी मंडळी सातत्यानं काम नितीन गावडे असतील हे करतात. त्याच्यामुळे लोकांमध्ये चर्चा आहे किंवा शिवसेनेची माणसं काम करतात आणि आता विधानसभेला माझं नाव घेत असतील. हडपसर मतदारसंघ हा पहिल्यापासनं शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. नव्वदला प्रकाश देवळे, पंच्याण्णवला सूर्यकांत आप्पा लोणकर हे तर निवडून झाले होते. नव्याण्णवला परत आप्पा, नंतर दोन हजार चारला लीलावतीताई आणि दोन हजार नऊला मी, मी दोनदा आम्ही आमदार झालो आहे. आणि शिवसेना ह्या मतदारसंघामध्ये पाय रोवून अत्यंत खंबीर उभी आहे आणि ह्या वेळेला इथला आमदार हा शिवसेनेचाच होणार. आता कुणी काय काम केलं आणि काय नाही याच्यावरती मी काय भाष्य करू शकत नाही, परंतु जे काम झालेलं नाही आहे, जी कामं खरंच गरजेची आहे ती निश्चित रूपानं मी आमदार झाल्यानंतर शंभर टक्के करणार, त्यात काय बात नाही. विकास आघाडी म्हणून मीच उमेदवार आहे, तेव्हा नाकाराचा काय प्रश्नच येत नाही.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.